नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या या भागामध्ये Ruchira Channel Saroj Karve यावर नेहमीप्रमाणे आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ती हरभऱ्याच्या पाल्याची भाजी आणि त्याच्याकरता हे आपलं वाटण आहे. वाटणाचे आपण तयार करणार आहोत. त्याच्यासाठी हे डाळदाणे भिजत घातलेले होते, त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. हा जो हरभऱ्याचा पाला आहे तर तो आपण घेताना छान असा निवडून घेतलेला आहे. त्याचे व्यवस्थित देठं वगैरे काढून आणि जी असतील ती कोवळी असतील, आपल्याला हा चिरायचा नाही, असाच्या असा वाफवायचा आहे. तर घेताना आपण तो छान निवडून, कारण हरभऱ्यामध्ये अळी वगैरे असते, आपल्याला नीट बघावं लागतं, कधी कधी माती लागलेली असते, छान धुवून असा पाला आपण घेतलेला आहे. तर या हरभऱ्याच्या पाल्याची आपण रस राखून वाटण घालून अशी भाजी तयार करणार आहोत. थंडीच्या दिवसामध्ये कोणत्याही पालेभाज्या खूप प्रमाणात येतात, त्यामुळे अगदी फ्रेश असतात, छान आपल्या तब्येतीला सुद्धा चांगल्या असतात, रफेज आहे त्यामध्ये, तर म्हणून तो वापरायचा आहे. आणि पूर्वी संक्रांतीचं जेव्हा हळदी कुंकू असायचं त्यावेळेला पालेभाज्या स्वस्त मिळतात म्हणून त्या लुटण्याची पण पद्धत होती. म्हणजे हळदी कुंकवामध्ये जेव्हा आपण वाण देतो तेव्हा पालेभाज्या सुद्धा दिल्या जात होत्या, तर याची आठवण झाली. आता ही भाजी आपण कुकरच्या डब्यामध्ये वाफवून घेणार आहोत. आणि ही भाजी कमी वगैरे होत नाही बरं का, चांगली व्यवस्थित वाढतेच. काही भाज्या आपण म्हणतो चोरट्या असतात, दिसायला खूप दिसतात पण त्या कमी होतात, पण ही भाजी मात्र कमी होत नाही. छान असा घरच्या शेतातला पाला होता हरभऱ्याचा, तो खुडून आणलेला आहे. डाळदाणे पण आपल्याला शिजवायचे आहेत, ते मी वेगळे शिजवते म्हणजे छान शिजले जातात वेगळे असले की. मीठ त्यानुसार घातलेलं आहे. पाल्याच्याही प्रमाणामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. कुकरमध्ये ही भाजी आपण शिजवून घेणार आहोत छान अशी. कुकर तयार होईपर्यंत आपल्याला आता वाटण तयार करून घ्यायचं आहे याचं. हे आपण बघतो आहोत. गरम मसाला रेडीमेड असेल तर रेडीमेड वापरायचा, घरी केलेला असेल तरी तो चालेल. टोमॅटो आहेत, हे चक्री टोमॅटो आहेत, त्याच्यामुळे आंबट असतात. आधीच हरभऱ्याचा पाला हा आंबटच असतो, त्या बेताने आपल्याला घालायचे आहेत. सुक्या मिरच्या, मीठ आपल्याला घालायचं आहे, लसूण, कांदा हा आपण अख्खा गॅसवर भाजलेला आहे, त्याचप्रमाणे सुकं खोबरंसुद्धा भाजून घेतलेलं आहे. आता धने आपल्याला तेलावर परतायचे आहेत.
सुक्या मिरच्या मी जशा मिठावर परतून घेते आधी, त्या मी तेलावर परतत नाही, म्हणजे उपासाच्या वेळेला सुद्धा आपल्याला त्या उपयोगी पडतात. त्या मिठावर परतून घेऊन त्याचं तिखट केलेलं आहे तर तेच मी वापरणार आहे. दुसरं म्हणजे आपण धन्याची पावडर, ती मात्र तेलावर भाजून घ्यायची आहे. गरम मसाला आपल्याकडे कोणताच नसेल तर आपण खडा मसाला घेतला तरीसुद्धा चालेल. 2 लवंगा, वेलची एखादी, 1-2 मिरे, थोडीशी दालचिनी. मसाल्याच्या पदार्थामध्ये जे वापरले जातात प्रकार तर त्यामधले 1-2 1-2 एवढेच घ्यायचे आहेत. गरम मसाला आपला तयार नसेल तर हा एव्हरेस्टचा गरम मसाला आपण वापरू शकतो. आपल्याला या मसाल्यासाठी वाटणासाठी आलंसुद्धा घ्यायचं आहे. जेवढ्या प्रमाणात भाजी आहे त्या प्रमाणामध्ये आपल्याला हा मसाला तयार करायचा आहे. आपण ठेवून सुद्धा देऊ शकतो जास्त झाला तर. आपण आलं पण घेणार आहोत. आता हे सगळं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. सुकं खोबरं, कांदा हा सालासकटच आपल्याला घ्यायचा आहे. त्या सालामध्ये छान अशी चव असते, त्यामुळे सालासकट घ्यायचा आहे. हे जे काळेपण येईल तर त्यालाच मूळ चव असते, तर ते त्याप्रमाणे घ्यायचं आहे सालासकट. आणि आपण सुकं खोबरं चिरलेलं आहे, हा कांदा आहे तो चिरून घ्यायचा आहे, टोमॅटोसुद्धा. हे जे चक्री म्हणजे गोल टोमॅटो असतात तर त्याला आंबटपणा भरपूर असतो. आपण आता सुकं खोबरं आधी काढून घ्यायचं आहे वेगळं. मिक्सरमध्ये मी घालते. आपण वाटण जेव्हा वापरतो तेव्हा ओल्या वाटणापेक्षा सुद्धा म्हणजे ओलं खोबरं न वापरता आपण जर सुकं खोबरं वापरलं तर त्याची चव अधिकच छान येते पदार्थाला, म्हणून आपण सुकं खोबरं वापरायचं आहे कोणत्याही वाटणाकरता. यामध्ये आपल्याला मीठ घालून द्यायचं आहे. त्यानंतर भाजीला मीठ वापरायचं नाही. हा जो आपण रंग बघतोय ना, पण त्याचा स्वादच अतिशय पदार्थाला चव देऊन जातो. यामध्ये आपल्याला थोडी मिरची पावडर वापरायची आहे, थोडा मसाला वापरायचा आहे, गरम मसाला. खमंग त्याचबरोबर असा छान सुवास दरवळलेला आहे याचा. आता आपण सर्व जे ओल्या गोष्टी आहेत तर त्या घालून घ्यायच्या आहेत. आता धन्याची पावडरसुद्धा मी यामध्ये घालून देते, एखादा चमचा किंवा अजून जरा जास्त. हे धने मी काही तेलावर भाजून घेतलेले नाही आहेत, कारण आपल्याला मसाला परतूनच घ्यायचा आहे. तुम्ही असे साधी पावडर असेल तरीसुद्धा चालेल धन्याची. आता कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हेही आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. लसूण, टोमॅटो आणि आलंसुद्धा.
मिक्सरमधनं काढते. वाटणाला व्यवस्थित असा आंबटपणा आलेला आहे. आता आपण हे सगळे सुके पदार्थ आहेत ते घालून द्यायचे आहेत त्यात. असं हे काळसर पण खमंग असं वाटण आपलं तयार आहे. आवश्यकतेप्रमाणे घालायचं आहे. कुकर आपला झालेला आहेच, मगाशी भाजी छान शिजलेली आहे, तसंच डाळदाणे सुद्धा. भाजी शिजलेली जराशी ढवळून घ्यायची आहे. फोडणीची तयारी आपण करतो आहोत. घालायचं आहे आत. तेल तापताय तोपर्यंत आपण चण्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपण कालवून घेणार आहोत पाण्यामध्ये. तेही आपल्याला वापरायचं आहे मिळून येण्याकरता भाजी. वाटण आता आपल्याला परतवून घ्यायचं आहे. खमंग अशी फोडणी होऊ दिलेली आहे आपण आणि तेल सुटेपर्यंत आपण वाटण परतायचं आहे. असा सुवास दरवळलेला आहे. काही पदार्थाचा ना छान सुवास असा आला पाहिजे पदार्थ तयार करत असताना. आपण पाहतो आहोत की सुक्या खोबऱ्याचं सुद्धा तेल सुटलेलं आहे आणि छान आपलं वाटण परतून झालेलं आहे. ते आता आपल्याला डाळ दाणे घालून द्यायचे आहेत. आपल्याकडे काहीच भाजी नसेल आणि नुसते डाळ दाणे भिजत घालून शिजवले तरी सुद्धा हे एक तोंडी लावणं होऊन जाईल. वाटणामध्ये हे आपण आता परतवून झालेलं आहे. त्याची भाजी सुद्धा काही नसेल तर छान तयार होईल, मस्त एकदम चवदार अशी. यामध्ये आपल्याला हा शिजलेला पाला घालून द्यायचा आहे हरभऱ्याचा. अशी ही आपली सुंदर अशी हरभऱ्याच्या पाल्याची भाजी तयार आहे. आता आपल्याला जेवढा त्यामध्ये रस घालायचा आहे त्याप्रमाणे आपण डाळीचं पीठ कालवलेलं आहे त्या प्रमाणामध्ये आपण ते घालू शकतो. नाही घातलं तरी सुद्धा चालणार आहे. छान अशी भाजी ही मिळून आली. थोडीशी पातळ हवी असेल तर आपल्याला पीठ घालायचं आहे. अशी ही आपली हरभऱ्याच्या पाल्याची वाटण घालून केलेली भाजी तयार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर माझ्या रुचिरा ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.